तर फ्रेंड्स, पार्ट वनमध्ये आपण ही बॉडी कशी बनवायची हे पाहिलं होतं. तर पार्ट टूमध्ये आपण हनुमानजीचे हात, पाय, तोंड आणि शेपटी कशी बनवायची हे पाहणार आहोत. तर खूप सोपी पद्धत आहे. तर व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर मग पार्ट टूला सुरुवात करूयात. तर ज्या कलरने बॉडी बनवली होती त्याच कलरने आपल्याला हातपाय आणि शेपटी बनवायची आहे. तर इथे मी एक एक हातपाय बनवून घेतलेला आहे. तर दुसरा कसा बनवायचा हे आपण आता पाहणार आहोत. तर सर्वात सुरुवातीला आपण काय करणार आहोत, हे पाय बनवणार आहोत. तर पाय बनवण्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, एक मॅजिक रिंग विणायची आहे आणि मॅजिक रिंगमध्ये सहा सिंगल क्रोशे विणून घ्यायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर ही मॅजिक रिंग ओढून घ्यायची आणि पहिल्या सिंगल क्रोशामध्ये आपल्याला स्लिप स्टिच करून घ्यायचं आहे. आणि एक साखळी घ्यायची आणि दुसऱ्या राऊंडला सुरुवात करायची. तर दुसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे, आपल्याला पहिल्या खांबावर एक आणि दुसऱ्या खांबावर दोन असं तीन वेळेस रिपीट करायचं आहे, म्हणजे आपले नऊ सिंगल क्रोशे तयार होतील. तर मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता तिसऱ्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, पहिल्या दोन खांबावर एक एक खांब घालायचा आणि तिसऱ्या खांबावर दोन खांब घालायचे. हे तीन वेळेस आपल्याला रिपीट करायचं आहे, म्हणजे टोटल आपले बारा खांब तिसऱ्या राऊंडमध्ये तयार होतील. तर इथे मी तिसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी तिसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता चौथा आणि पाचवा राऊंड आपल्याला काय करायचं आहे, बारा खांबावर बारा खांब घालायचे आहेत. तर इथे मी चौथा आणि पाचवा दोन राऊंड कंप्लीट करून घेणार आहे, नंतर दाखवते. तर इथे मी पाचवा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता सहाव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तीन कमी करायचे आहेत, म्हणजे पहिल्यावर एक खांब घालायचा, दुसऱ्यावर एक खांब घालायचा आणि तिसरा आणि चौथं दोनाचं एक करायचं. हेच राऊंड कंटिन्यू करायचं, म्हणजे टोटल आपले नऊ खांब सहाव्या राऊंडमध्ये तयार होतील. तर इथे माझं सहावं राऊंड कंप्लीट झालेलं आहे. आता आपल्याला सातव्या राऊंडपासून ते सतराव्या राऊंडपर्यंत म्हणजे टोटल आपल्याला अकरा राऊंड खांबावर खांबाशी घालायचे आहेत, म्हणजे नऊ खांबावर नऊ खांबाशी आपल्याला अकरा राऊंड कंप्लीट करायचे आहेत. तर इथे मी अकरा राऊंड कंप्लीट करून घेते खांबावर खांब आणि नंतर दाखवते.
तर टोटल इथे मी सतरा राऊंड कंप्लीट करून घेतलेले आहेत आणि थोडंसं आपल्याला दूरवर धागा कट करायचा आहे, कारण शिवण्यासाठी आपल्याला धागा लागणार आहे. तर हे दोन आपले पाय तयार झालेले आहेत, पाहू शकता. आता हात कसे बनवायचे हे पाहूयात. तर हात बनवण्यासाठी सुद्धा आपल्याला सुरुवातीला मॅजिक रिंग बनवायची आहे आणि मॅजिक रिंग बनवून सहा सिंगल क्रोशे विणायचे आहेत. एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे विणल्यानंतर ही मॅजिक रिंग ओढून घ्यायची आणि दुसऱ्या राऊंडसाठी इथे पहिल्या सिंगल क्रोशावर स्लिप स्टिचने जॉईंट करायचं आहे आणि एक साखळी घ्यायची. आता काय करायचं आहे, पहिल्या सिंगल क्रोशावर एक खांब, दुसऱ्यावर दोन, असं तीन वेळेस रिपीट रिपीट करायचं म्हणजे आपले नऊ खांब तयार होतील. तर इथे मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर इथे मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तिसरा आणि चौथा राऊंड नऊ खांबावर नऊ खांब असा विणून घ्यायचा आहे. तर मी तिसरा आणि चौथा राऊंड कंप्लीट करून घेते, नऊ खांबावर नऊ खांब, आणि नंतर दाखवते. तर हे चार खांब विणल्यानंतर काय करायचं आपल्याला, ह्या पाचव्या खांब पाचव्या राऊंडमध्ये आपल्याला काय करायचं आहे, कमी करायचं आहे. तर पहिल्या आणि दुसऱ्या खांबावर एक एक खांब आणि तिसरा आणि चौथा दोनाचा एक करायचा, सॉरी पहिला आणि दुसरा एक एक खांब आणि तिसरा आणि चौथा दोनाचा एक, असं मी हे पाचवा राऊंड कंप्लीट करून घेते आणखीन एक वेळेस करून. तर हे पाच राऊंड कंप्लीट झालेले आहेत. आता आपल्याला काय करायचं आहे, प्रत्येक खांबावर खांब म्हणजे सहा खांबावर सहा खांब असे सात राऊंड करायचे आहेत. तर सात आणि पाच तेरा राऊंड इथे मी कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर इथे मी तेरा राऊंड कंप्लीट करून हे एक्स्ट्राचा धागा कट करून घेतलेला आहे. तर अशा पद्धतीने आपले दोन हात तयार झाले, दोन हात, दोन पाय आणि बॉडी तयार झालेली आहे. तर आता आपल्याला शेपटी तयार करायची आहे. तर शेपटी बनवण्याची खूप सोपी पद्धत आहे. सर्वात अगोदर मॅजिक रिंग बनवायची आहे आणि मॅजिक रिंग बनवल्यानंतर सहा सिंगल क्रोशे घ्यायचे, एक, दोन, तीन, चार, पाच आणि सहा. सहा सिंगल क्रोशे घेतल्यानंतर ही मॅजिक रिंग ओढून घ्यायची आणि स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं. पहिले सिंगल क्रोशावर स्लिप स्टिचने जॉईंट करून घ्यायचं. परत एक साखळी घ्यायची. आता जे हे सहा सिंगल क्रोशे आहेत ह्या सहा सिंगल क्रोशावर आपल्याला सहा सिंगल क्रोशेच विणायचे आहेत. जर तुम्हाला टाके ओळखायला येत नसतील तर स्टिच मार्करसुद्धा लावू शकता. इथे छोट्या छोट्या राऊंडमध्ये स्टिच मार्कर लावणं काढणं खूप कठीण जाते, म्हणून मी लावलेलं नाही, कारण मला ते एक साखळी घेतल्यामुळे व्यवस्थित लाईन ओळखू येतात. तर पाहू शकता दुसऱ्या राऊंडमध्ये सुद्धा मी सहा सिंगल क्रोशे विणून घेतलेले आहेत. परत स्लिप स्टिच करायचं. तिसऱ्या राऊंडसाठी मी एक साखळी विणलेली आहे. तर दोन राऊंड झालेले आहेत. आणखीन आपल्याला दहा राऊंड सहा सिंगल क्रोशावर सहा सिंगल क्रोशे असे दहा राऊंड करायचे आहेत, म्हणजे टोटल बारा राऊंड तयार होतील. तर इथे मी कंप्लीट करून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता इथे मी बारा लाईन कंप्लीट केलेले आहेत आणि धागा थोडासा दूरवर कट करून घेतलेला आहे, कारण हे शिवण्यासाठी नंतर आपल्याला धागे कामी येतात. तर आता ज्या कलरचे आपल्याला धोती मुकुट वगैरे बनवायचा आहे तो कलर घ्यायचा आहे आणि बोटावर आपल्याला एक दोन तीन चार चार वेळेस कट करून घ्यायचा आहे, गुंडाळून घ्यायचा आहे आणि परत इथे थोडासा धागा घ्यायचा आहे. ह्या बोटाच्या मधातून धागा काढायचा आणि गाठ मारायची आहे. एक धागा असा आपल्याला लांबच ठेवायचा आहे आणि एकदम गच्च दोन गाठी मारून घ्यायच्या आहेत. जसं आपण हे लटकन बनवतो त्या पद्धतीने आता खालचे धागे कट करून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला छोटंसं लटकनच बनवायचं आहे आणि इथे मागच्या साईडला अटॅच करून घ्यायचं आहे. जे आपण धागा बांधला होता त्याचा दुसरा धागा घ्यायचा आणि इथे सुद्धा आपल्याला व्यवस्थित गाठी मारून घ्यायच्या आहेत. तर मी अगोदर मारून घेते आणि नंतर दाखवते. तर हे पाहू शकता मी व्यवस्थित जॉईंट करून घेतलेलं आहे. आता परत हवं तर एका शेपमध्ये जर कापायचे असतील तर परत थोडं थोडे आपल्याला कापून घ्यायचे आहेत एक्स्ट्राचे धागे. आता शेपटी झाल्यानंतर आपण हनुमानजीचं तोंड कसं बनवायचं हे पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी गुलाबी कलरची लोकर घेतलेली आहे. लोकरीने काय करायचं आहे आपल्याला, पहिल्यांदा सिंपल गाठ मारायची आणि एक दोन तीन चार पाच सहा सहा साखळ्या विणायच्या. आता ही पहिली साखळी सोडायची आहे आणि पुढच्या पाच साखळीवर आपल्याला पाच खांब विणून घ्यायचे आहेत. तर इथे मुख्य खांब विणायचे आहेत. तर प्रत्येक साखळीवर आपल्याला एक एक खांब विणायचा आहे. पाहू शकता शेवटच्या साखळीमध्ये आपल्याला काय करायचं आहे, तीन खांब विणायचे आहेत, दोन आणि तीन. तीन खांब विणल्यानंतर परत हे पुढच्या जे चार साखळ्या आहेत, आपण पाच खांब घातले होते ते चार साखळ्यावर आपल्याला चार खांब विणून घ्यायचे आहेत. एक दोन तीन आणि चार. आता ह्या शेवटच्या खांबामध्ये आपल्याला आणखीन दोन खांब विणायचे आहेत, एक आणि दोन. आता ह्या शेवटच्या खांबावर एक स्लिप स्टिच विणायचा आहे आणि एक साखळी घ्यायची आहे. आता या दुसऱ्या राऊंडमध्ये काय करायचं आहे आपल्याला, प्रत्येक खांबावर एक एक खांब असा दुसरा आणि तिसरा तीन राऊंड आपल्याला कंप्लीट करून घ्यायचे आहेत. तर इथे दुसरा राऊंड मी विणून दाखवते. प्रत्येक खांबावर कुठेही आपल्याला स्किप करायचे नाही किंवा वाढवायचे नाही. तर हे पाहू शकता मी दुसरा राऊंड कंप्लीट करून घेतलेला आहे. आता परत ह्या पहिल्या खांबावर स्लिप स्टिच करायचा आहे आणि एक साखळी घेऊन तिसरा राऊंडसुद्धा आपल्याला असाच विणायचा आहे, प्रत्येक खांबावर एक एक खांब. तर मी तिसरा राऊंड कंप्लीट करून घेते. तर हे पाहू शकता मी तिसरा राऊंडसुद्धा कंप्लीट करून घेतलेला आहे, एक दोन तीन. आणि आपलं जे हनुमानजीचं तोंड आहे ते आपलं कंप्लीट झालेलं आहे. तर याचासुद्धा थोडासा दूरवरून धागा कट करून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला शिवण्यासाठी दुसरा धागा जोडावा लागणार नाही, याने शिवता येईल.
तर पा पार्ट टूमध्ये आपण हे हात, पाय, तोंड आणि ही शेपटी बनवलेली आहे. तर मग फ्रेंड्स, तुम्हाला आजचा हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन देखील दाबा, म्हणजे तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर लवकरच भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.